हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक, चेंबूरमध्ये गुलाबाचे फूल देऊन ईद साजरी करण्यात आली. रमजान ईद निमित्त सालाबादप्रमाणे यंदाही माजी नगरसेवक राजेंद्र माहुलकर तसेच माजी नगरसेविका सीमाताई माहुलकर यांच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र नगराळे यांच्या संकल्पनेतून रमजान ईद निमित्त नमाज झाल्यावर चेंबूर मुकुंदनगर येथील जमाते नुरुल इस्लाम मस्जिद येथे मुस्लिम बांधवांना गुलाब वाटप करण्यात आले. सोबतच RCF police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गाठे साहेब व पोलीस अधिकारी उपस्थित होते. तसेच चांद बादशहा सय्यद अस्लम, मोहम्मद शेख, मेहबूब खान, उस्मान शेख, इरफान शेख, अक्रम खान, सूरज सुरवाडे यांनी विशेष परिश्रम घेतले. कालच हिंदू नववर्ष गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यात देखील मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. हा एक आदर्श सर्व ठिकाणी घ्यायला हवा, असे आवाहन माजी नगरसेवक राजेंद्र माहुलकर यांच्या वतीने राजेंद्र नगराळे यांनी केले आहे.
माजी नगरसेवक राजेंद्र माहुलकर आणि माजी नगरसेविका सीमाताई राजेंद्र माहुलकर यांच्या वतीने मागील कित्येक वर्षापासून जेव्हा ईदचा नमाज सुटतो त्यावेळेला आम्ही सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतो. तसेच आपल्या RCF police स्टेशनच्या हे देखील याच्यामध्ये सहभागी असतात. म्हणजे आपल्या RCF police station आणि राजेंद्र माहुलकर साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही हिंदू मुस्लिम एकतेचा हा संदेश इथे देत असतो. ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा, हा संदेश आम्ही देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करतोय. कालच आपला गुढीपाडवा झाला, हिंदू नववर्षाचं अतिशय धूमधाममध्ये स्वागत करण्यात आलं आणि अशा वेळेला सर्व हिंदू बांधवांनी देखील त्यांना शुभेच्छा दिल्या आणि मुस्लिम बांधवांनी देखील हिंदू बांधवांना शुभेच्छा दिल्या. सद्गुरू हरदेवजी महाराज सांगतात, धर्म जोडता है तोडता नाही, तर आम्ही हे धर्म जोडायचा प्रयत्न करतो. हा भारत देश जर आपल्याला प्रगतीपथावर न्यायचा असेल तर हे माझे सगळे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हम सब हे भाई भाई हा संदेश आम्ही याच्यातून देण्याचा प्रयत्न करतोय. आणि मी RCF police स्टेशनचे घाटे साहेब आणि या सर्व बांधवांचे आभार मानतो की ते ह्या रोजाच्या टायमाला असू दे किंवा कालचे पण वेगवेगळ्या ठिकाणी मिरवणूक होती, अतिशय कर्तव्यदक्षपणे त्या सर्व गोष्टीमध्ये सहभागी होते. आणि असाच आपण सगळ्यांनी एकीने राहून, एकीचे बळ मिळते फळ, सगळ्यांनी एकीने राहून हा भारत देश आपण प्रगतीपथावर नेऊ. पुन्हा एकदा राजन माहुलकर आणि सीमाताई माहुलकर यांच्या वतीने सर्व बांधवांना शुभेच्छा देतो. सर्वांची प्रगती हो, सगळ्यांना आनंदी जीवन जावो आणि आपला देश प्रगतीवर जावो. धन्यवाद.
आज का जो मिसाल है, बहुत बेहतरीन है. आप लोगों का भी इसमें शामिल है, हम लोग बहुत खुशी है इसमें.
सबको, पूरे मुल्क के लोगों को, और हम हमेशा यही दुआ करते हैं कि हमारे मुल्क हिंदुस्तान को अल्लाह हमेशा दिन दुनी रात चौगनी तरक्की दे और हमेशा आपसी भाईचारगी हो, मोहब्बत हो.
माहितीचा मेसेज आहे, PPT बनवायची. आपण जे निर्लेखन वगैरे केलेलं आहे ना, त्याची सगळी माहिती मुद्देवाईज आहे, त्यानुसार द्या तुमच्याकडच्या मुद्दे विचारात.
बाकी हमारे ख़जानची साहब ने बहुत अच्छा पैगाम दिया, वही हम सब के लिए काफ़ी है और आपस में मिलजुल करके रहें, यही हम सब के लिए दुआ.
समजलं ना? ते बंडल ठेवा आणि लोक ठेवा, तुम्ही हे करा. सर्वप्रथम मी सर्व भारतीयांना वंदन करून एक संदेश देऊ इच्छितो की मुंबई पोलीस तर नेहमी कर्तव्यदक्ष राहतेच. प्रत्येक जनतेच्या सेवेसाठी मुंबई पोलीस सदैव तत्पर आणि सदैव मदतनीस आहेच. परंतु प्रत्येक महाराष्ट्रात असो का भारतात असो, आपल्या देशात कालच एक गुढीपाडवा सण हा हिंदू समाजाचा जो वर्ष प्रारंभ दिन मानला जातो, तो मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त मी काल सर्व हिंदू बांधवांना शुभेच्छा दिल्या. आणि योगायोग म्हणजे आज हिंदू आज रमजान ईद मुस्लिम बांधवांचा जो एक पूर्ण वर्षात महत्त्वाचा सण असतो आणि एक दिवाळी उत्सवासारखा त्यांचा रमजान एक 30 दिवस उपास ठेवून ते एक आनंदोत्सव आणि सणाप्रमाणे उत्सव साजरा करतात. तो सणाचा दिवस पण आज लगेच दुसऱ्या दिवशी आल्यामुळे मुस्लिम बांधवांना पण रमजान ईद निमित्त मी पूर्ण सर्वांना शुभेच्छा देतो. आपला भारत देश हा सुसंस्कृत देश आहे. सर्व जाती धर्माचे लोक इथं एकोप्याने नांदतात. कुठल्याही कोणाही धर्मावर कुठलाही प्रतिबंध नाही. प्रत्येकाला सगळं स्वातंत्र्य दिलेलं आहे संविधानाने. त्यामुळे संविधानाने जे स्वातंत्र्य दिलं त्यानुसार सगळ्या भारतीय एका ठिकाणी राहतात, आपले सण उत्सव चांगल्या प्रकारे साजरे करतात, एकमेकाच्या सुखादुःखात हजर असतात आणि त्यानिमित्त प्रत्येकाच्या सणाचा प्रत्येकाने आदर केला पाहिजे, तसा आदर होत असतो. आणि आपल्या RCF police स्टेशनमध्ये पण सर्व हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधव एकोप्याने राहत असतात. प्रत्येकाचे कुठलेही कोणाचे असे मतभेद नाही, काही भानगडी नाहीत किंवा काही वादविवाद नाहीत आणि किरकोळ काही गोष्टी असेल तर ते सौजन्याने सोडल्या जातात. आणि हेच एक आपल्या भारत देशाचा हम सब एक आहे जे ब्रीदवाक्य म्हटलं जाते की हिंदू, मुस्लिम, शीख, असे ईसाई ज्या सर्व जाती धर्म आहेत ते सर्व एकच आहेत. फक्त मानव मानव आहे. ते जाती धर्म आपल्या जीवनमानासाठी घटक जसे वेगवेगळ्या घटकानुसार एका घटकात जर सर्व राहिले तर जीवनमान जगणं योग्य होणार नाही. तसं त्याप्रमाणे सर्व जसे पाचही हात पंजाचं बोट जर सगळे पाचही बोटं सारखे असतं तर कामं व्यवस्थित झाले नसते. त्याप्रमाणे सिस्टममध्ये निसर्गाने, देवाने, भगवंताने हा सिस्टमच असा बनवला की लहान मोठा, छोटा मोठा, जात धर्म सगळ्यांना वेगवेगळे आपापल्या परीनं दिलेले आहे आणि त्या जाती धर्मामुळे सगळे आपापले कामं करून सुख समाधानाने गोविंदाने राहतात. हेच भारत देशाचं वैशिष्ट्य आहे जगात. म्हणूनच भारत देशाला एक सुखी आणि समृद्ध देश मानला जातो की इथलं सगळ्या जाती धर्माचे लोक एकोप्याने राहतात. सगळ्यात आज जगात 2 नंबरचा देश आहे आपलं लोकसंख्येच्या बाबतीत, तरीही सगळा सुख समृद्धीने नटलेला देश आहे. प्रत्येकाला आपल्या जीवनाचा अधिकार आहे, प्रत्येकाला कर्तव्य करता येतं आणि स्वतंत्र आहे. कुठेही कोणावर अत्याचार होत नाही आणि गुणगोविंदाने सगळे समाज एकत्र राहतात.
हेच भारताचं वैशिष्ट्य आहे. यानिमित्त मी कालच्या गुढीपाडव्यानिमित्त पूर्ण हिंदू बांधवांना आणि आजच्या रमजान निमित्त मुस्लिम बांधवांना रमजानच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुकुंदराव आंबेडकर नगर गेली मला वाटतं आम्ही 4-5 वर्ष झाले हा उपक्रम राबवत आहेत. ईदच्या दिवशी आम्ही सर्व एकत्र येत मुकुंदराव आंबेडकर नगर असेल, पूर्णिमा बुद्ध विहार असेल, शिवशक्ती नगर असेल, विकी कपूर नगर असेल आणि सर्व राजेंद्रजी माहुलकर साहेब आणि सीमाताई यांच्या आशीर्वादाने हा सुंदर असा प्रोग्राम आम्ही इथे दरवर्षी घेतो. त्याचबरोबर आरसे पोलीस चौकीचे वरिष्ठ असतील ते सुद्धा आमच्यासोबत उपस्थित असतात आणि सर्व मुस्लिम बांधवसुद्धा उपस्थित असतात. तर आम्ही लहानपण झालं आमचं इथे आम्ही राहतो आहेत. इथे किती मोठी दंगल जरी झाली आणि त्यावेळेस खूप आमचं नाव खराब करण्यात आलं होतं की मुकुंदराव आंबेडकर ऐसा आहे वैसा आहे, परंतु काही काळामध्येच मुकुंदराव आंबेडकर नगरने असं काही ते बंधुभाव आणि भाईचारा वाढवलेला आहे की मला वाटतं आता जी नागपूरमध्ये दंगल झाली त्या नागपूरच्या दंगलच्या दिवशी दुसऱ्या दिवशीसुद्धा आम्ही इथे बसून इफ्तारी पार्टी केली. इथे राजेंद्र माहुलकर साहेब आले होते आणि एवढं वातावरण गढूळ असताना महाराष्ट्राचं हे मुकुंदराव आंबेडकर नगर एक उदाहरण आहे जिथे सब भाईचारा, मैत्री आणि असं एक सुंदर वातावरण निर्माण झालेलं आहे आणि असंच भाईचाऱ्याचं वातावरण पुढेही निर्माण राहावं यासाठी मी पुन्हा एकदा मुकुंदराव आंबेडकर नगर पूर्णिमा बुद्ध विहार याच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आदरणीय पालवे साहब और श्री राजेंद्र माहुल के प्रतिनिधि राजू नगराले साहब, सूरज सरोदे जी, ये सभी लोग आज यहाँ पर आकर हम मुसलमानों को रमज़ान ईद के बारे के शुभेच्छा देने के लिए आए। मैं आपकी चैनल के माध्यम से मैं सभी लोगों का शुक्रगुजार हूँ। इसी तरह हम सब लोग मिलके रहेंगे और आरसे पुलिस स्टेशन वालों का बड़ा एहसान है हमारे पर, उन्होंने हर वक्त हमारा साथ दिया है। हमारे रमज़ान के महीने में सारा बंदोबस्त करना, हमारे सारा ट्रैफिक के बारे में हो, कहीं पब्लिक का बारे में हो, या पूरे 30 दिन जो भी हमारी दिक्कतें थी, सभी दिक्कतों के बारे में वो हमको बुलाकर हमसे मीटिंग लेते थे और हमें गाइड करते थे। उसी के तरीके से हम लोग चल के आज पूरा रमज़ान का महीना हम लोगों ने निकाला है और मैं इस वजह से बहुत शुक्रगुजार हूँ हमारे सीनियर साहब का और बाकी पूरे आरसे पुलिस स्टेशन के स्टाफ का, जिन्होंने पूरे मेहनत से और पूरे एरिया में हमारे कुछ भी ऐसी घटना होने नहीं दी। सभी को मिलके बार बार बुलाकर हमें मीटिंग लेते थे और हमको समझाया जाता था और हमको गाइड किया जाता था। इसका मैं आपके चैनल के माध्यम से मैं इन सब का शुक्रगुजार हूँ। बहुत बहुत शुक्रिया।
हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सबको हमारी तरफ से ईद मुबारक। हम सबको भाई लोग को, हमारे राजू भाई है, सूरज है, हमेशा मतलब हर रमज़ान में, बकरीद में ये माहौल से अपना राजन भाई है, सब अपना मतलब इकट्ठा रहते हैं सब हिंदू मुस्लिम। यहाँ तो अपने एरिया में तो हम लोग बचपन से रहते हैं साथ में। ऐसा कुछ सीनियर आरसीएफ चौकी का तो हमेशा हम लोग का सपोर्ट रहता है, ऐसा करके नहीं, हमेशा सपोर्ट रहता है। सीनियर साहब भी आए, उनको सपोर्ट रहता है और रात को भी ड्यूटी लगी रही है, दिन में भी ड्यूटी लगी रही है, मतलब 24 घंटे यहाँ पुलिस ही है।
कुछ तकलीफ नहीं है, फिर भी ड्यूटी लगाते हैं इनको, ऐसे काम है। और बाद में हमारा राज माहुलकर भी हमारा नगर सेवक है, हमको उनका भी सपोर्ट है हमको। राजू भाई है, सूरज है, यहाँ हिंदू रहते, मुसलमान रहते, जैवी रहते, सब एक साथ में रहते हैं। हम लोग सब प्रोग्राम साथ में लेकर है। जैसे बाबा साहेब आम्बेडकर की जयंती में हम लोग साथ में रहते हैं, गणपति में साथ में रहते, रमजान में भी साथ में आते, हर प्रोग्राम में हम लोग साथ में करते। सबका शुक्रगुजार हो, सबको सबको ईद मुबारक।